मुंबईमधील विधानसभेच्या जागा वाटपावरनं मविआमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. मुंबईमधील विधानसभेच्या छत्तीस जागांपैकी सोळा जागांवरती काँग्रेसचा दावा असल्याचं कळतंय, तर मुंबईमधील छत्तीस पैकी पंचवीस जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचाही दावा पाहायला मिळतोय. मुंबईमधील जागा वाटपावरनं मविआमध्ये त्यामुळे अर्थातच वादाची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, मुंबईमध्ये काँग्रेस की शिवसेना किंग कोण ठरणार, अर्थातच याची चढाओढ आपल्याला महाविकास आघाडीमध्ये बघायला मिळते. ठाकरेंनी त्यांचं वर्चस्व लोकसभेमध्ये दाखवून दिलं होतं, त्यामुळे स्वाभाविक आहे की उद्धव ठाकरे हे जास्त जागांवरती दावा करणार आणि अशात आता काँग्रेसचा हा मोठा दावा, सोळा जागांवरचा दावा समोर येतोय. अजय.
गुरु, जसं तू म्हणाला की काँग्रेसचा सोळा जागांचा दावा आहे, त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस थेट कुलाब्यापासून ते कुर्ला पश्चिम पर्यंतच्या ज्या त्या मागणी केलेली.
हम्म
खरं तर या अशा अनेक जागांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुद्धा जागा, त्यातमध्ये जर पाहिलं तर कुर्ला, कुलाबा, मुंबादेवी, भायखळा सारखी जागा असतील किंवा जोगेश्वरी, चांदिवली, कुर्ला सारख्या जागेवर ठाकरेंचे जे ते आमदार सुद्धा आपण किंवा शिवसेनेचे आमदार आपण पाहिलेल्या आणि त्या सुद्धा जागेंवरची चाचपणी किंवा त्या सुद्धा जागेवरची तयारी जी आहे ती काँग्रेसकडून करण्यात आलेली. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांचा यांनी जी आहे ती संपूर्ण बैठक घेतली आणि त्याच्यानंतर या जागेंवर दावा केल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळे आता एकीकडे जर पाहिलं तर लोकसभेच्या संपूर्ण निवडणुकीत ठाकरे गटाने जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये वर्चस्व करून एकवीस जागा ज्या आहेत त्या आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या.
बरोबर, त्यामुळे मुंबईमधल्या जागांचा मुद्दा वादाचा ठरतो का महाविकास आघाडीमध्ये बघावा लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.